कोहमारा बाम्हणी परिसरातून पोखरली नदी रेती जाते कुठे? रात्रीला होते अवैध रेती वाहतूक. सडक अर्जुनी तालुक्यात मोठ्या प्रमाणात रेतीचा अवैध उपसा सुरू असून कोहमारा बाम्हणी परिसरातून नदी पोखरली जात आहे. नदीत रेती भरायला जाण्यासाठी ट्रॅक्टर, बैलबंडी किंवा टिप्पर जाता येईल अशा प्रकारे रस्ते तयार करण्यात आलेले आहेत. तसेच रेतीची डम्पिंग करण्यासाठी सुद्धा जागा करून ठेवलेली दिसत आहे. व्हिडिओत रेतीची डम्पिंग करून ठेवलेली आहे. राष्ट्रीय महामार्गाला लागूनच रेती चोरी होत असली तरी संबंधित प्रशासन यापासून अनभिज्ञ दिसत आहे. याआधीसुद्धा माझा गाव माझी बातमी या आमच्या चॅनलवर बातमीसुद्धा प्रकाशित करण्यात आली. मात्र तरीसुद्धा रोज रात्रीला रेतीची अवैध वाहतूक सुरू असतानाच दिसत आहे. रात्री दहा नंतर सकाळपर्यंत अगदी रात्रभर राष्ट्रीय महामार्गावरून अवैध रेती वाहतूक सुरूच आहे. प्रशासनाचे खरंच वचक राहिले नाही काय, असा सवाल याप्रसंगी उपस्थित होते. अतिशय भरधाव वेगात रात्रीला ट्रॅक्टर ते अवैध रेती वाहतूक सर्व्हिस मार्गाने सुरू आहे. त्याचप्रमाणे सकाळी आठ ते दहा या वेळेत बैलबंड्यांनी रेती वाहतूक केली जाते. प्रशासनाचा महसूल बुडत असला तरी लक्ष देणार कोण? आजघडीला अनेक रेती तस्कर तालुक्यात सक्रिय आहेत. मात्र प्रशासनाचा धाक पाहिजे तेवढा दिसत नाही आणि म्हणून बैलबंडी, ट्रॅक्टर, टिप्पर याने अवैध रेती वाहतूक सुरू असून नदी पोखरली जात आहे. तरी प्रशासनाने आता तरी याकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. माझा गाव माझी बातमी.